नमस्कार, सविता स्मार्ट रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत सिमला मिरची भरलेली सिमला मिरची. साधी सिमला मिरची खूप जणांना आवडत नाही, पण जर तुम्ही या पद्धतीने केली ढोबळी मिरची, मसाला ढोबळी मिरची केली तर नक्कीच सर्वांना आवडेल आणि खूप टेस्टी अशी बनते. तर त्याकरिता तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावं लागेल आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला सुरू करूया मग आपल्या रेसिपीला. तर त्यासाठी मी इथे एक पाव सिमला मिर्च घेतलेली आहे आणि आणि हिला छान धुवून घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला यामधील बिया काढून घ्यायच्या आहे, म्हणजे सिमला मिरची पोकळ करायची आहे. तर मी चाकूच्या साहाय्याने राऊंड करून घेतलं आणि तिला सिमला मिरचींना पोकळ करून घेतलेला आहे. या पद्धतीने सर्व करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे मसाला. तर मसाल्यामध्ये मी इथे घेतलेला आहे शेंगदाणे, ते छान भाजून घेतलेले आहे आणि त्यानंतर दोन चमच तीळ घेतलेला आहे, त्यानंतर खोबरा, हे सर्व साहित्य छान भाजून आपण याचं एक कूट तयार करून घ्यायचं आहे. आणि त्यामध्येच मी हिरवी मिरची आणि कोथिंबीर टाकलेलं आहे मिक्सरमध्ये लावताना. तर असा मसाला तयार झालेला आहे. त्यानंतर आता आपला ज्या सिमला मिरची आपण पोकळ बनवून घेतलेल्या आहे त्यामध्ये हा मसाला आपल्याला भरायचा आहे, पण त्याआधी आपण यामध्ये टाकणार आहोत. तर मी इथे अर्धा चमच धना पावडर ॲड केलेला आहे, त्यानंतर अर्धा चमच गरम मसाला ॲड केला, त्यानंतर अर्धा चमच गरम मसाला ॲड केला, अर्धा चमच हळद आणि एक दीड चमच मी इथे तिखट टाकलेला आहे आणि अर्धा पाऊण चमच मी मीठ टाकलेला आहे आणि दोन चमच मी साधा तेल टाकलेला आहे. तर हे सर्व साहित्य छान आता एकजीव करून घ्यायचे आहे, छान मिक्स करून घ्यायचे आहे. आणि आता इथे आपलं मसाला पण छान आता मिक्स झालेला आहे आणि हा मसाला तयार झालेला आपल्याला आता या सिमला मिरचीमध्ये भरून घ्यायचा आहे. तर हवं तर तुम्ही पूर्ण पण सिमला मिरची भरू शकता किंवा अर्धी भरली तरी छान होते. तर मी इथे पूर्ण न भरता अर्ध्यापेक्षा थोडंसं जास्त असं इथे सारण आणि छान असं दाबून दाबून भरायचं आहे. नाहीतर काय होणार, जेव्हा आपण ह्या सिमला मिरचीला तव्या पॅनमध्ये रोस्ट करणार किंवा त्यांना शिजवणार तेव्हा ते बाहेर निघणार, म्हणून तो छान असं भरताना त्याला दाबून भरायचं, म्हणजे तो आतमध्ये छान बसून राहणार. तर मी या पद्धतीने सर्व सिमला मिरची तयार करून घेत आहे. तर ही ढोबळी मिरची ना आपण कांदा, लसूण आणि अद्रक हे टाकलेलं नाही आहे या मसाल्यामध्ये. जर तुम्ही खात नसेल तर ही रेसिपी करायची आणि जर तुम्हाला कांदा, लसूण, अद्रक खायचं असेल तर जेव्हा आपण मसाला बनवतो त्यामध्ये हे तिन्ही साहित्य टाकून मिक्सरला लावून घ्यायचं आहे. तर आता इथे आपले सर्व ढोबळी मिरची बनवून तयार आहे आणि थोडासा मसाला माझा उरलेला होता तर तो आपल्याला ग्रेव्हीमध्ये कामाला येणार आहे. तर मी इथे पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि इथे मी दोन अडीच चम्मच तेल टाकून घेतलेलं आहे आणि आता तेल छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण अर्धा चम्मच मोहरी. मोहरी तळतळायला लागली की अर्धा चम्मच जिरा टाकायचा आहे. त्यानंतर यामध्ये मी कढीपत्त्याचे पानं टाकून घेतलेली आहेत आणि त्यानंतर जर तुम्ही हिंग खात असणार तर हिंग चिमूटभर टाकलं तरी टेस्टी लागतो. आणि त्यानंतर इथे आता आपण सिमला मिरची यावर ठेवायची आहे आणि आलटून पालटून आपल्याला ही सिमला मिरची स्लो गॅसवर पाच मिनटं होऊ द्यायची आहे. म्हणजे सर्व बाजूनी तिला असे डाग पडेल या पद्धतीने करून घ्यायची आहे. तर ही बघा पाच मिनटानंतर मी तिला अलटून पलटून असं ती आपण हिला शिजवून घेतलेलं आहे. या पद्धतीची आपली सिमला मिर्च झाली पाहिजे, म्हणजे सर्व बाजूने ती छान शिजून जाणार आणि आतमधला मसाला पण तसं तर आपण भाजून घेतलेलंच होतं आणि आतमधला मसाला पण आता हे छान झालेला आहे. तर मी थोडासा जो मसाला उरवलेला होता तर तो मसाला आता जवळपास एक दीड चम्मच असेल तो इथे टाकून घ्यायचा आहे. सुरुवातीलाच नाही टाकायचा, हा शेवटी टाकायचा, जेव्हा सिमला मिरची सॉफ्ट होते ते तेव्हा टाकायचा आणि याला छान थोडंसं परतून घ्यायचं आहे तेलावर. आणि आता यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकणार आहोत. जो मिश्रण आहे, मिश्रणाचा डब्बा होता त्यालाच धुवून मी इथे थोडंसं अर्धा चम्मच सॉरी अर्धा ग्लास पाणी मी इथे ॲड केलेलं आहे आणि आपल्याला थोडंसं एक मिनटं त्या पाण्यामध्ये सिमला मिरचीला होऊ द्यायची आहे. तर तुम्हाला जर ग्रेव्हीवाली पाहिजे असेल तर थोडंसं पाणी जास्त टाकायचं आणि तिला फक्त एक उकड येऊ द्यायची. आता मी इथे थोडंसं लिंबू पण पिळून घेत आहे आणि त्यानंतर चिमूटभर वरून थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यामुळे काय होते, वरचे जे सिमला मिरचीचं कवर आहे त्याला पण छान चव येऊन जाते. आणि आता इथे मी थोडंसं याला एक दोन मिनटं शिजू दिलेलं आहे आणि आता इथे आपली सिमला मिरची तयार आहे. प्लेटमध्ये मी सर्व केलेली आहे आणि त्यासोबत मी वरून कोथिंबीर टाकून घेतलेलं आहे. तर कशी वाटली रेसिपी? तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओला खूप लाईक शेअर कमेंट्स करा. व्हिडिओ बघत राहा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you for watching.